हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज कांद्याच्या पातीची भाजी बनवणार आहोत, पातळ भाजी बनवणार आहोत. खूप पौष्टिक अशी शरीराला ही कांद्याची भाजी असते. आता ही आपण धुवून आणि चिरून घेऊ. स्वच्छ धुवून घेते भाजी आणि चिरून घेते. भाजीसाठी मी काय साहित्य घेतले बघा. कच्चे शेंगदाणे घेतले एक छोटी वाटी, जिरे घेतले 1 चमचा, बेसन पीठ घेतले 1 मोठा चमचा आणि मीठ घेतले, 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि लसूण घेतल्या 10-12 पाकळ्या. अशी भाजी घ्यायची आणि ती बारीक अशी चिरून घ्यायची. झाली बघा सर्व भाजी चिरून. भाजी चिरून घेतली अशी. आता मसाला बारीक करून घेऊया आपण. मिक्सरचा पॉट घेतले छोटं, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि शेंगदाणे थोडं पाणी टाकून बारीक करून घेऊया. पहिलं सुकंच बारीक करू, नंतर थोडं पाणी टाकून बारीक करू. झालं बघा असं दरदरीत वाटून. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. गॅसवर कढई ठेवली, 2 चमचे तेल टाकून घेते. ही भाजी खूप छान होते. 1 चमचा जिरे टाकते, 1 चमचा मोहरी टाकते. ते तडतडलं की त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकते. मसाला टाकून घेते. हा मसाला चांगला भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये हे वाटण केलेलं आपण ते परतून घ्यायचं छानपैकी असं.
भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भाजी खालीवर करून घ्यायची. तर भाजी जरी जास्त दिसत असली तर ती वाफवली गेली की ती कमी होते. आणि मीठ टाकते आता चवीनुसार. ही भाजी तुम्ही भात, भाकरी, पोळीबरोबर खाऊ शकता. बाजरीच्या भाकरीबरोबर तर खूप छान लागते, ज्वारीच्या भाकरीबरोबर. बघा झाली भाजी कमी आता. आता आपण जे बेसन पीठ घेतलेले आहे ना ते थोडंसं पाण्यामध्ये टाकून याच्यामध्ये टाकूया. बेसन पिठाने या भाजीला खूप छान चव येते. आता जे बेसन पीठ घेतले ना ते वाटीमध्ये घेऊन थोडं पाणी काढून त्याच्यात टाकून घेते. आता हे टाकून घेते आणि हलवून घेते. आता ही गावरान पद्धतीची भाजी आहे. कांद्याचे पात आता ही 10 मिनटं झाकून ठेवून शिजवून घेते चांगले. कोवळीच भाजी, त्याला शिजायला काही वेळ लागणार नाही. झाकून ठेवते आता याच्यावरती आणि शिजू देते याला. शिजली आहे बघा भाजी आता. ते बघा शिजली. बाजरीची भाकर करून घेते आता.
पाणी सुकले भाकरीवरचं, आता पलटून घेऊ भाकर. रेडी आपली बाजरीची भाकर. मग कांद्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी झाल्यात आपल्या. सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी आपली कांद्याची पात आणि बाजरीची भाकर. रेडी आपली कांद्याची पातीची भाजी आणि बाजरीची भाकरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.